पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यभरात अवकाळी पावसाचे वातावरण असून हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी पुढील राज्यात 2 दिवस हवामान कसे असेल, कुठे पडेल कमी अधिक पाऊस याची सविस्तर माहिती दिली आहे. हा पाऊस राज्यात सर्वदूर नसणार आहे अशी माहितीही त्यांनी दिली.
Panjabrao Dakh, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे 9 जानेवारी 2024. आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. मागच्या अंदाजामध्ये काल परवा सांगितलं होतं की राज्यामध्ये 8, 9, 10 दरम्यान राज्यात पाऊस पडणार आहे. पण आता म्हणजे आज आहे 9 आणि 10, फक्त 2 दिवस राज्यात पाऊस आहे. म्हणजे 2 दिवस पाऊस आहे, सर्वदूर नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. तर खास करून सांगायचं झालं तर 9 जानेवारी आणि उद्या 10 जानेवारी, म्हणजे आज आणि उद्याच्या दिवस राज्यात पाऊस आहे. आज खूप आभाळ येईल आणि बारीक बारीक थेंब येतील, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात आज आणि उद्याच म्हणजे 9 आणि 10 तारखेला सांगायचं झालं तर मुंबईकरांना यंदा आज पाऊस बघायला भेटेल. मुंबईतल्या लोकांना आज पाऊस बघायला भेटेल, उल्हासनगरच्या लोकांना पाऊस बघायला भेटेल, त्याच्यानंतर पुण्यातल्या लोकांना देखील आज पाऊस बघायला भेटेल. म्हणून म्हणजे हिवाळ्यात पाऊस आज बघायला भेटणार आहे. मग राज्यात आज एकंदरीत परिस्थिती बघितली तर आज 9 तारखेपासून राज्यामध्ये सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, नगर जिल्हा, बारामती, पश्चिम Maharashtra, जवळपास पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra मध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, सिल्लोड या भागामध्ये आज पाऊस पडणार आहे. म्हणजे हा सर्वदूर नसणार पण पाऊस येणार आहे, म्हणून हा लक्षात घ्यायचा. राज्यात पुन्हा बघायचं झालं तर परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, अकोला, अमरावती या जिल्ह्यात देखील पाऊस येणार आहे. सर्वदूर नाही, फक्त पाऊस थोडा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी एखाद्या 1-2 ठिकाणी पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. पण राज्यात आज 9 आणि 10 तारखेदरम्यान उत्तर Maharashtra मध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, निफाड त्या भागात देखील पाऊस पडणार आहे. मुंबईकरांना देखील पाऊस बघायला भेटणार आहे. पुण्यातील पुणेकरांना देखील पाऊस बघायला भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त 9 आणि 10 तारखेला तर 11 तारखेपासून राज्यात परत थंडीची लाट येणार आहे आणि परत 15 दिवस म्हणजे 25 जानेवारीपर्यंत राज्यात पुन्हा तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून लक्षात घ्यायचं. म्हणून अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात सर्वांना सांगतो की सर्वदूर असा मोठा एवढा काही पाऊस नाही, फक्त पाऊस पडणार फक्त उत्तर Maharashtra, पश्चिम Maharashtra या भागामध्येच पडणार आहे. एखाद्या एक दोन ठिकाणी पडणार आहे, जास्त खूप काही नुकसान होणार असा पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.